उच्च पदावरती नेऊ शकतो. लक्षात नाही का? अरे आज सकाळी सकाळी उठल्या उठल्या थरारक करणारी घटना उभ्या महाराष्ट्रानं डोळ्यानं पाहिली. कोणाचा विश्वास बसेल न बसेल, परंतु सकाळी 9 वाजता आपल्या सगळ्याच न्यूज चॅनलला एक बातमी आली आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याची खऱ्या अर्थानं निधनाची वार्ता ऐकून सगळी जनता खऱ्या अर्थानं हादरली. अरे स्वतःच हेलिकॉप्टर होतं, स्वतःचा हेलिपॅड होता, स्वतःच्या सगळे रक्षक स्वतःचे होते. नाही नाही, मी सांगितलं तिथंच ते थांबणार आहे, मी जर बोललो तिथंच ते थांबणार आहे. परंतु खऱ्या अर्थानं दैव कुणाच्या हातामध्ये नसतं. दैव जाणीले कोणी, दैव कोणाला जाणता येत तर नाही. देशावरती खऱ्या अर्थानं डोळ्यामध्ये तेल घालतायत आणि खऱ्या अर्थानं रात्रंदिवस आपल्या भारतभूमीवरती कडेकोट पहारा देत आहेत आणि खऱ्या अर्थानं स्वतः मरणाच्या गोळ्या आपल्या अंगावरती घेत आहेत. त्या वीर जवानांना खऱ्या अर्थानं आपल्याला विनम्र अभिवादन करायचं आहे, त्यांच्या चरणावरती साष्टांग नतमस्तक व्हायचं आहे. आज जर खऱ्या अर्थानं आपल्यावरती उपकार कोणाचे असतील तर वीर जवानाचे अनंत उपकार आपल्यावरती आहे. ऐकताय तुम्ही? अरे चालता बोलता काही पण होतंय, चालता बोलता काही पण होतंय. या संसारामध्ये दुःख कळत नाही, कोणावरती विश्वास ठेवता येत नाही. विज्ञान अशी टेक्नॉलॉजी आहे, विज्ञान आपला घातही करू शकतो आणि विज्ञान आपल्याला उच्च पदावरती नेऊ शकतो. लक्षात नाही का? अरे आज सकाळी सकाळी उठल्या उठल्या थरारक करणारी घटना उभ्या महाराष्ट्रानं डोळ्यानं पाहिली. कोणाचा विश्वास बसेल न बसेल, परंतु सकाळी 9 वाजता आपल्या सगळ्याच न्यूज चॅनलला एक बातमी आली आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याची खऱ्या अर्थानं निधनाची वार्ता ऐकून सगळी जनता खऱ्या अर्थानं हादरली. अरे स्वतःच हेलिकॉप्टर होतं, स्वतःचा हेलिपॅड होता, स्वतःच्या सगळे रक्षक स्वतःचे होते. नाही नाही, मी सांगितलं तिथंच ते थांबणार आहे, मी जर बोललो तिथंच ते थांबणार आहे. परंतु खऱ्या अर्थानं दैव कुणाच्या हातामध्ये नसतं. दैव जाणीले कोणी, दैव कोणाला जाणता येत नाही. बऱ्याचदा खऱ्या अर्थानं आपण म्हणत असेल की माझ्या सत्तेने हे सगळं चालतं, परंतु आपली सत्ता तिथे काहीच नसते, तिथे सत्ता असते देवाची. चाले हे शरीर कोणाची असते,
चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलविते
हरी
कोण बोलविते.
चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते,
कोण बोलविते
हरी विन कोण बोलविते.
कारण हे शरीर चालवणार कोणीतरी वेगळाच आहे, हे जगत चालवणार कोणीतरी वेगळाच आहे. मान्य आहे तुम्हाला? माझं बोलणं कळतंय तुमच्या? माझा आवाज येतो तुमच्यापर्यंत? माझं बोलणं कळतंय? हा, कीर्तन करू पुढे, मी बोलू तुमच्या पुढे? सुंदरसा विचार मांडणार आहे, लक्ष देऊ नका. अरे शरीर जरी आपलं असेल, गाडी जरी आपली आहे, जगत जरी आपण जगामध्ये राहत असेल, परंतु या जगाला पोसवणारा, या जगाला चालवणारा कोणीतरी वेगळाच आहे. म्हणून आज खऱ्या अर्थानं प्रत्येकाला थरारक करणारी घटना दुर्दैवानं खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे लाडके, खऱ्या अर्थानं सुंदर ज्यांचं कार्य आहे, ज्यांचा विचारही महान आहे, ते आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय वैकुंठवासी अजित दादा पवार खऱ्या अर्थानं या छोट्याशा अपघातामध्ये खऱ्या अर्थानं दुर्दैवानं त्यांना आपला जीव त्या ठिकाणी गमावावा लागला. आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्याही चरणावरती विनम्र अभिवादन करतो, भावपूर्ण आदरांजली समर्पित करतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बोला पुंडरीक वरद हरी विठ्ठल,
ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि आजचा दिवस म्हणजे दुसरा योग आहे. तुम्ही म्हणाल महाराज कोणता? तर आजच्या दिवशी जगद्गुरु तुकोबारायांना आपल्या गुरुजींनी नाही नाही गुरूंकडून आपल्या जगद्गुरु तुकोबारायांना या वारकरी संप्रदायामध्ये नाही नाही भक्तिपंथाचा आदेश आणि खऱ्या अर्थानं गुरुचा अनुग्रह जगद्गुरु तुकोबारायला झाला.
माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार,
माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार.
केला अंगीकार तुका म्हणे, केला अंगीकार तुका म्हणे, सापडविले जाते जाता गंगा स्नाना, सापडविले वाटे जाता गंगा स्नाना.
ठेविला कर मस्तकी
सापडविले वाटे
जाता गंगा स्नान, सापडविले वाटे जाता गंगा स्नान.
माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. अरे, ज्या दिवशी गुरुचं सानिध्य आपल्या जीवनामध्ये होतं ना, तर त्या दिवशी खरी अर्थानं आपल्या जीवनाचं नंदनवन त्या ठिकाणी होत असतं. आपल्या जीवनामध्ये सुख त्या ठिकाणी प्राप्त होत असतं. परंतु गुरुकडे गेलं पाहिजे महाराज, नाहीतर बऱ्याचदा स्वतःचे गुरु आपण स्वतःच आहात. बरेच माणसं म्हणतात मला कोणाची गरज नाही. ऐकताय तुम्ही? अकेला ही आया बंदे अकेला ही जाना है. जायचंय आपल्याला. या तनाचं धनाचं कुणीच मालक नाही, परंतु या आत्म्याचं कोणीतरी गुरु आहे, या शरीराचं कोणीतरी गुरु आहे. कारण या तनाचं धनाचं मालक कोण आहे? महाराज असं म्हणतात, इस तन धन की कोण बडाई, देखत नयनो में मिट्टी मलाई. या तनाचं धनाचं कोण मालक आहे? हाड जले जैसी लकड़ी की मोली, बाल जले जैसी घास की पोली, बाल जले जैसी घास की पोली, अपने खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोये, इस तन धन की कोण बढ़ाई, देखत नयनो मी मिट्टी मिलाई. पाहता पाहता या तनाचं धनाचं कुणीच मालक नाहीये. आपण म्हणत असेल सगळं माझं आहे माझं आहे, परंतु लक्ष देऊ नाही का, आपलं काहीच नसतं. हे कोणाचं आहे? हे जर धन कोणाचं असेल तर धन कुबेराचं आहे आणि देह काळाचा आहे.
देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे.
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे.
येथे मनुष्याचे काय आहे, ते मनुष्याचे काय आहे, हे ते मनुष्याचे काय आहे, हालिया संसारा.
क्या बात है.
उठा वेग करा हालिया संसारा, उठा वेग करा.
खूप सुंदर गायलं महाराजांकरता जोरात टाळी वाजवा. देह हे काळाचे धन कुबेराचे, ते ते मनुष्याचे काय आहे. माणसाचं काहीच नाही महाराज. माणसाला जन्माला यायचंय. जातस्य हि ध्रुव मृत्यू ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मात् परिहारार्थे नत्वं शोचितुमर्हसि उपजे ते नाशे नाशिले ते पुनरपि दिसे. महाराज म्हणतात की आम्हाला जन्माला यायचंय आणि परत परत जायचंय. किती वेळा, किती वेळा नाही सांगतायत किती वेळा जन्मा यावे. नित्य व्हावे फजित. त्याच्याकरता खऱ्या अर्थानं आमच्या मागची परंपरा पाहिली आम्ही, ती आमच्याकरता थांबलेली नाहीये आणि पुढची परंपरा आमच्याकरता थांबेलच याची काय गॅरंटी?
आजा मेला पण जा मेला बाप मसना गेला. आजा मेला पण जा मेला बाप मसना गेला.
वा वा, क्या बात.
देखत देखत नातू पणतू तोही तैसा झाला. देखत देखत नातू पणतू तोही तैसा झाला.
आजा मेला पंजा मेला तू दसना गेला. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला. देखत देखत नातू पणतू तोही तैसा झाला. देखत देखत नातू पणतू तोही तैसा झाला.
हो आजा मेला पंजा मेला.